श्री स्वामी समर्थ. नवचैतन्य, उत्साह, आनंद आणि प्रकाशाचा उत्सव असलेल्या दिवाळी सणाचा एक दिवस आधी येणारी एकादशी अत्यंत शुभ, धन समृद्धी आणि वैभवदायक मानली जाते. अश्विन महिन्याच्या वद्य पक्षात येणारी एकादशी रमा एकादशी नावाने ओळखली जाते. दिवाळीच्या एक दिवस आधी येत असल्यामुळे या एकादशीचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. रमा एकादशी व्रत केल्यास घरातील धन धान्य समृद्धी वृद्धिगत होते आणि वैवाहिक जीवन सुखमय होते आणि मोक्षाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. रमा एकादशीची कथा ऐकल्यास व्यक्तीची पापांपासून मुक्ती होते व मोक्षाची प्राप्ती होते. चला तर आता ऐकूया आपण रमा एकादशीची कथा. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले, जनार्दना, अश्विन महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय व तिचे महात्म्य काय ते मला कृपा करून सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, एक मी काय सांगतो ते. ही एकादशी मंगलकारक असून रमा या नावाने प्रसिद्ध आहे. ती महापातकांचा नाश करते. तिचे महात्म्य मी एका कथेच्या द्वारेच तुला सांगतो. एक तर पूर्वी मुचकुंद नावाचा राजा प्रसिद्ध होता. तो इंद्राचा मित्र होता. तसेच यम, वरुण, कुबेर, विभीषण हेही त्या राजाचे मित्र होते. हा मुचकुंद राजा विष्णुभक्त व सत्यप्रतिज्ञ होता. तो निष्कंटक राज्य करीत असताना चंद्रभागा नावाची श्रेष्ठ नदी त्याची मुलगी म्हणून जन्माला आली. पुढे ती उपवर झाली तेव्हा राजा मुचकुंदाने चंद्रसेन राजाचा मुलगा शोभमान याला दिली. तो शोभमान राजा एकदा सहजच आपल्या सासऱ्यांकडे म्हणजे राजा मुचकुंदाकडे आला होता. त्यावेळी खूप पुण्य देणारे रमा एकादशीचे व्रत येऊन ठेपले. तेव्हा त्याची पत्नी चंद्रभागा फार चिंतेत पडली. ती देवाला म्हणाली, हे देवा, माझा पती फार अशक्त आहे. त्याचे आज काय होईल? त्याला भूक अजिबात सहन होत नाही आणि माझे बाबा तर फार कठोर राज्यकर्ते आहे. ते दशमीच्या दिवशी आपल्या राज्यात 3 वेळा दवंडी पिटवतात की उद्या एकादशी आहे, तेव्हा या हरिदिनी कोणीही जेवू नये. तेव्हा आता काय करावे? त्याप्रमाणे दवंडी झालीच. ती ऐकून शोभमान राजा आपल्या पत्नीला म्हणाला, प्रिये, मी आता काय केले पाहिजे? माझे हे चांगले शरीर नाश पावणार आहे. यावर उपाय कर. चंद्रभागा म्हणाली, आर्यपुत्र, माझ्या पित्याच्या घरी एकादशीच्या दिवशी कोणीही काहीही खाऊ नये असा नियम आहे. या दिवशी हत्ती, घोडे, उंट वगैरे पशूंनाही गवत घातले जात नाही की पाणी दिले जात नाही. असे असल्यामुळे या एकादशीच्या दिवशी या घरी मनुष्यांना जेवण कसे काय मिळेल? तुम्हाला जर एकादशीला जेवायचे असेल तर या घरातून बाहेर पडले पाहिजे. तेव्हा सर्वांचा विचार करून काय ते ठरवावे.
शोभमान राजा म्हणाला, प्रिये, तू सत्यच सांगितले आहेस. मी एकादशीचे उपोषण करीनच. माझ्या देवानुसार काय व्हायचे असेल ते होऊ दे. याप्रमाणे शोभमान राजाने देवावर विश्वास ठेवून रमा एकादशीचे व्रत करण्याचा निश्चय केला. एकादशीच्या दिवशी तो भुकेने व तहानेने व्याकुळ झाला व त्याला फार दुःख झाले. त्याचे शरीर क्षीणले. इतक्यात सायंकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला. रात्र सुरू झाली. हरिपूजा व जागर यात ज्यांना रस आहे अशा वैष्णवांना एकादशीची रात्र फार आनंद देते. पण धर्मराजा, उपोषण सहन न झाल्यामुळे शोभमान राजाला ती रात्र फारच दुःखदायक गेली. शेवटी दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी उपोषण सहन न झाल्यामुळे तो शोभमान राजा मरण पावला. मुचकुंद राजाने राजास योग्य असलेल्या विधीनुसार त्याचा अंत्यविधी पार पाडला. त्यावेळी चंद्रभागा सती जात होती, पण पित्याने अडवल्यामुळे ती सती गेली नाही. पतीचे और्ध्वदैहिक विधी झाल्यावर चंद्रभागा पित्याच्याच घरी राहू लागली. धर्मराजा, रमा एकादशीच्या व्रताप्रभावाने त्या शोभमान राजाला मंदर पर्वतावर रम्य देवपूर मिळाले. त्या देवपुराची बरोबरी कोणतेच नगर करू शकले नसते. ते नगर अजिंक्य होते. त्या नगराचे गुण मोजता न येण्यासारखे होते. त्या नगरात अनेक राजवाडे होते आणि त्या राजवाड्याचे स्तंभ सोन्याचे होते. ते स्तंभ वैदूर्य मण्यांनी व स्फटिकांनी मढवले होते. अशा त्या राजवाड्यामुळे ते नगर फार शोभून दिसत असे. शोभमान या नगराचा राजा होता. तो उत्तम सिंहासनावर बसत असे. त्याच्या डोक्यावर पांढरे स्वच्छ छत्र असे आणि चामर ढाळली जात असत. तो किरीट कुंडले धारण करीत असे आणि उत्तम प्रकारचे हार व केयूर ही भूषणे घालीत असे. गंधर्व त्याची स्तुती करीत असत आणि अप्सरांचे समुदाय त्याची सेवा करीत असत. असा तो शोभमान राजा देवराज इंद्राप्रमाणे शोभत असे. एकदा काय झाले, मुचकुंद राजाच्या राज्यात राहणारा सोम शर्मा नावाचा ब्राह्मण तीर्थयात्रेच्या निमित्ताने फिरत फिरत मंदर पर्वतावरील देवपुराला आला. तेथे त्याला राजा शोभमान दिसला. हा आपल्या मुचकुंद राजाचा जावई आहे हे त्याने ओळखले. सोम शर्मा त्याच्याजवळ गेला. त्याला पाहून शोभमान आसनावरून उठला. त्याने सोम शर्माला नमस्कार केला. त्याने सोम शर्माला आपल्या सासऱ्यांचे, प्रिय पत्नीचे व सर्व नगराचे कुशल विचारले. तेव्हा सोम शर्मा म्हणाला, राजा, तुझ्या सासऱ्यांच्या घरी सर्व कुशल आहेत. तुझी पत्नी चंद्रभागा कुशल आहे व सर्व नगरचेही कुशल आहे. राजा, आता तू मला तुझा वृत्तांत सांग.
तुला येथे पाहून मला फार आश्चर्य वाटत आहे. हे नगर फार सुंदर व आश्चर्यकारक आहे. असे सुंदर नगर कधी कोणी पाहिलेही नसेल. राजा, तुला हे नगर कसे मिळाले ते तू आता सांग. शोभमान राजा म्हणाला, रमा एकादशीचे उपोषण केल्यामुळे हे नगर मला मिळाले आहे, पण हे नश्वर आहे. ते मला शाश्वत मिळेल व त्याचा नाश कधीच होणार नाही, यासाठी मी काय करावे? ही कामगिरी तू पार पाडशील का? सोमशर्मा ब्राह्मणाने विचारले. राजा, हे नगर नश्वर आहे हे कशावरून आणि शाश्वत होण्यासाठी मी काय कामगिरी केली पाहिजे ते मला सांग. मी ती न चुकता पार पाडीन. शोभमान राजा म्हणाला, मी हे रमा एकादशीचे व्रत श्रद्धेशिवाय केले, त्यामुळे मला मिळालेले स्थान शाश्वत नाही. ते स्थान शाश्वत व नित्य कशाने होईल ते मी सांगतो. एक तर मुचकुंद राजाची सुंदर कन्या चंद्रभागा आहे. तिला तू हा माझा सर्व वृत्तांत सांग, म्हणजे माझे येथील स्थान शाश्वत होईल. ते ऐकून सोमशर्मा आपल्या नगरात परतला आणि त्याने सर्व वृत्तांत चंद्रभागेला सांगितला. ब्राह्मणाचे ते बोलणे ऐकून चंद्रभागेचे नेत्र आश्चर्याने विस्फारले. ती म्हणाली, हे श्रेष्ठ ब्राह्मणा, तुम्ही मला ही स्वप्नाची हकीकत सांगता आहात की प्रत्यक्ष घडलेला वृत्तांत सांगता आहात? सोमशर्मा म्हणाला, बाळा, मी तुझा पती त्या महावनामध्ये प्रत्यक्ष पाहिला. देवांच्या नगराप्रमाणे असलेले त्याचे अजिंक्य नगर मी स्वतः पाहिले, पण ते स्थान त्याला शाश्वतचे मिळालेले नाही. ते त्याला शाश्वत प्राप्त होईल असे काहीतरी तुलाच करता येईल, ते तू कर. चंद्रभागा म्हणाली, श्रेष्ठ ब्राह्मणा, मी पतिदर्शनाला फार उत्सुक झाले आहे. मला तेथे घेऊन चला. मी माझ्या व्रताच्या पुण्याने माझ्या पतीच्या नगरातील स्थान शाश्वत होईल असे करीन. तुम्ही आम्हा दोघांचा संयोग करून द्या. हे श्रेष्ठ ब्राह्मणा, वियोग झालेल्या पतीपत्नीचा संयोग घडवला तर मोठे पुण्य प्राप्त होते. चंद्रभागेचे हे बोलणे ऐकून सोमशर्मा तिला बरोबर घेऊन निघाला. लवकरच तो मंदर पर्वतावरील वामदेव ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तेथे त्या दोघांनी सर्व वृत्तांत वामदेवांना सांगितला. ते सर्व त्यांनी ऐकले. नंतर त्यांनी उज्ज्वल वेदमंत्रांनी चंद्रभागेला अभिषेक केला. ऋषी मंत्राच्या त्या प्रभावाने आणि एकादशी व्रताच्या पुण्याने ती चंद्रभागा दिव्य देहाची झाली. तिला दिव्य गती प्राप्त झाली. हर्षाने तिचे नेत्र विस्फारले आणि ती पतीजवळ पोचली. आपली प्रिय पत्नी आलेली पाहून शोभमानला फार आनंद झाला. त्याने आपल्या पत्नीला जवळ बोलावले आणि आपल्या डाव्या बाजूला बसवले. चंद्रभागेला फारच आनंद झाला. आपल्या प्रिय पतीला आवडेल अशा गोड शब्दात ती म्हणाली, हे प्रिया, माझ्याजवळ किती पुण्य आहे ते मी तुला सांगते. एक, मी माझ्या पित्यांच्या घरी 8 वर्षाचे झाले तेव्हापासून या एकादशीचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने व सांगितलेल्या विधीनुसार करत आले आहे. त्या पुण्याच्या प्रभावाने तुझे हे देवपूर प्रलयकालपर्यंत टिकेल. येथे सर्व इच्छा पूर्ण होतील. हे धर्मराजा, याप्रमाणे ती चंद्रभागा दिव्य रूपाची झाली व दिव्य अलंकाराने शोभू लागली. तिने पतीसह अनेक दिव्य भोग भोगले. शोभमान राजालाही दिव्य देह प्राप्त झाला आणि चंद्रभागेसह मंदर पर्वतावर तो दिव्य भोग भोगू लागला. हे धर्मराजा, ही रमा एकादशी चिंतामणीप्रमाणे इच्छित मनोरथ पूर्ण करणारे आहे. ती कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करते. अशा या एकादशीचे महात्म्य तुला सांगितले आहे. हे राजा, जे श्रेष्ठ पुरुष या एकादशीचे व्रत करतील त्यांची ब्रह्महत्येसारखी पातके सुद्धा निश्चितपणे नष्ट होतील. रमा नावाच्या या एकादशीचे महात्म्य जो ऐकेल तो सर्व पापांपासून मुक्त होईल आणि विष्णू लोकात त्याची पूजा होईल. याप्रमाणे श्री ब्रह्मपुराणातील रमा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. श्री कृष्णार्पणमस्तु.